मोटू, हे मोटू, मोटू.
Mummy, mummy, mummy.
आला का तू?
तू आता कुठे निघाली मम्मी?
अरे, माझे दोन तीन केस असे अर्जंट आहे.
हो.
त्याच्यामुळे ना मी सगळं स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला आहे.
हो मम्मी.
तू जेवण करून घे.
हो.
आणि मी येते जाऊन याच्यात कोर्टामध्ये.
बरं मम्मी, चालेल. पण मम्मी, तिकून येताना मोठे समोसे घेऊन ये बरं का तू.
हां. बर बर, चालेल चालेल. पण मी काय म्हणते, बाहेर इकडं तिकडं उन्हात तानाचं फिरू नको.
मम्मी, हा, बोल. नाही मम्मी, मी तिथे सावलीत खेळेल.
हा, आणि मी तुला काय सांगते, तर जेवण केलंय तर पतलू ये थोड्या वेळाने.
हो. हो मम्मी.
पतलू आला का तुम्ही दोघं जण मस्त जेवण करून घ्या.
मम्मी.
आणि झोपून घ्या.
मम्मी.
हा.
ते विसरू नको.
काय समोसे ना? हा.
समोसे, ठीक आहे मम्मी, मी जातो खेळायला.
चालेल चालेल चालेल, ओके. खेळायला नको जाऊ.
मग?
मी काय सांगेन तुला, घरात जाय, जेवण बनवलेलं आहे. पतलू आला का मग तुम्ही दोघं जण.
बरं मम्मी. मम्मी, मी नंतर जेवण, मी आता खेळतो थोडा.
बरं, चालेल. हा, चालेल चालेल. जाऊ का मग मी?
हो मम्मी, ठीक.
अरे, 1 वाजला अजून ना चिंगम साहेब का नाही आले? काय करावा, फोनच लावून बघते. Hello, hello.
हा, बोला.
हा, चिंगम साहेब ना?
हा मॅडम, बोला ना.
हा सर, मी तुमची वाट पाहू राहिले, मला केसेस आहे दोन तीन.
मॅडम, 10 मिनिटात तुमच्या मळ्यात पोचतो मी तिथं.
हा, 10 मिनिटात का?
हो.
बरं, ओके ओके, लवकर या बरं का.
हो, आलो लगेच.
हां, चालेल.
आल्या गाडीला आत्ताच बंद पाडायचं होतं, काय काढा ना बा. नेमकी मॅडमला पण केसेस आहे. नशीब मळ्यापर्यंत तरी आली, नंतर बंद पडली बा.
कधी आता बाई आले आले. साहेब, काय एवढा उशीर? नाही ना, असं नाही, मला दोन तीन केस अर्जंट आहे.
मॅडम, काय झालं नेमकी? गाडी खराब झाली हो माझी.
अहो, गाडी खराब झाली तर काय करायचं मग आता मी?
तुमची गाडी आहे ना?
हा, मग आमची गाडी आहे, मग आमच्या गाडीवर तुम्ही जायचं, दोघांनी जायचं का आपण?
माझा तुमचा मी सिक्युरिटी आता मॅडम.
मग चला बरं, चला लगेच.
सरकारी वकील आहे तुम्ही.
चला चला चला, गाडी चालू करा, चला.
हे काय लगेच काढतो, लगेच तुम्हाला पोहोचवतो कोर्टामध्ये मी.
हा, चालेल चालेल. टाइम होऊन गेला हो.
बसा मॅडम पटकन तुम्ही, चला.
हा, चला पटकन.
थांबा 2 मिनिटं.
हा, या.
बसा आता.
वळून घ्या, वळून.
वळून घेऊ का?
हा, वळून घ्या. लय अर्जंट जायचंय मला.
बसा पटकन.
लय जोरात नका चालू बरं का.
बसले का?
हा, बसले बसले.
थांबा ना एक मिनिट, पाणी प्यायला असतं मी थोडंसं.
अहो साहेब, मला उशीर होतोय.
अर्जंट आहे का?
हा, चला.
बरं, चला.
ती काय लवकर येणार नाही. मग आता मी काय करतो, घरात जातो आणि सर्व खाऊन घेतो, कारण मेरी दिमाग की बत्ती नहीं चलती, इसलिए मुझे बहुत भूख लग रही है. अभी मैं जा रहा हूँ अभी खाने को. चलो, जाता हूँ मैं.